बैठक जी आहे ही कुणाच्याही विरोधात नाही हे लक्षात घ्या. इथं कुणालाही इथं काही कुठलं राजकीय काही ठरवायला किंवा पत्रकार बंधूंनी हे लक्षात घ्यावं, कारण मीटिंग बोलल्यानंतर बरंच मला बऱ्याच गोष्टी माझ्या कानावर येत होत्या. त्यामुळं कुणाच्या विरोधात कुठं प्लॅनिंग करायला, कुणावर कुरघोड्या करायला, कुणाचं म्हणजे काय म्हणायचं राजकीय कोंडी करायला ही बैठक नाही. आज आपण साताऱ्यामध्ये काम करतोय. आज मी भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांनीच म्हणजे मगाशी अविनाश कदम जरी म्हटले असले की बाबांमुळं वगैरे, पण एकटं माझ्यामुळं नाही तर सगळ्या सातारा जावळी, सातारा शहर इथल्या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व कार्यकर्ते मतदारांनी ही ताकद लावली. सगळं आपण नियोजन नीटनेटकं केलं म्हणून आपण लोकसभा घेतली. लोकसभेला भाजपचा पहिला खासदार, मला वाटतंय म्हणजे काय म्हणायचं, स्वातंत्र्यानंतरचा पहिला खासदार आपण भारतीय जनता पार्टीचा ताकदीनं आपण निवडून आणला उदयनराजेंच्या माध्यमातून, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा जिल्ह्यातल्या भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी ताकद लावली आणि एक काळी जो राष्ट्रवादीचा गड होता किंवा किल्ला होता, आज तो भाजपचा बालेकिल्ला राज्यात झाला, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे एकटं कुणामुळं नाही, एकटं माझ्यामुळं नाही आहे किंवा एकटं कुठल्याही ही ताकद तुमची आमच्या मागं होती म्हणून हे सगळं झालं, हे आधी सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यामुळे हे श्रेय आपलं सगळ्यांचं आहे, एकटं माझंच आहे किंवा मीच या श्रेयाचा सगळ्याचा मालक आहे असं अजिबात नाही. आपण सगळेजण प्रयत्न केले, प्रत्येकानं वेळ दिला. आता त्या लोकसभेचे जर आपण अजून पण मागं जाऊन हे गेलं तर मला वाटतंय मतदानाच्या दिवसापर्यंत कोण म्हणत नव्हतं सातारची जागा भाजप घेईल म्हणून. खरं आहे का कोण? त्या दिवशी पण कोण म्हणत नव्हतं, काउंटिंगच्या दिवशी पण कोण पत्रकार म्हणत नव्हते की पण आपली ताकद काय आहे, सुप्त जे काय आपण ताकद लावली किंवा जे काय ते आपण दाखवली आणि आपण भाजपची आपण इथं जागा जिंकली. आपले उदयनराजेंना खासदार केलं, खासदार झाले. नंतर आपण विधानसभा लढवल्या, सरकार आपलं आलं महायुतीचं. देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये फार मोठं यश भारतीय जनता पार्टीला आणि महायुतीला मिळालं, हे आपण सगळ्यांनी बघितलं. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यानं जी पक्षाला ताकद दिली त्याची परतफेड करण्याचं काम पण भारतीय जनता पार्टीनं केलं, पक्ष नेतृत्वानं केलं आणि सातारा जिल्ह्याला दोन मंत्रिपदं दिली, एक मला दिलं आणि एक जयकुमार गोरे साहेबांना दिलं. ही दुसरी वस्तुस्थिती आहे. हे सांगायचा हेतू हाच आहे की आपल्या जिल्ह्यावर आपल्या नेत्यांचं लक्ष किती आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून आपल्याला आता पुढं जायचं आहे. या निवडणुका पुढं पुढं चालल्या होत्या, आता कोर्टाचे आदेश झाले, नगरपालिकेची लागायला कुठली अडचण नाही. या आठवड्यात आचारसंहितेची एका दिवस घोषणा होईल, तिथनं पुढं प्रक्रिया चालू होईल. मग आज आपण जे इथं एकत्र आलोय, आपण जे इथं एकत्र बसलोय, ह्याच्यात मला आपल्याशी जे बोलायचं आहे किंवा माझं जे थोडंफार म्हणजे ह्या निवडणुकीच्या दृष्टीने येणाऱ्या माझं जे काही थोडंफार मी जे काही विचार केलाय म्हणा किंवा आज आमदार म्हणून आता माझी ही 5वी टर्म आहे, मला आज एवढं म्हणजे मंत्रीपद दिलं, मला एवढं राज्यातलं मोठं खातं पण मला दिलं, बांधकाम खातं हे जसं तुम्हाला पण माहिती आहे की राज्यातलं पूर्वी आपल्याला माहिती आहे आपण पूर्वी निवडणुका कधी पक्षाच्या याच्यावर लढलो नाही, कधी पक्षचिन्हावर साताऱ्यात निवडणुका झाल्या नाही. नगर विकास आघाडी, सातारा विकास आघाडी असं आणि मग काही अपक्ष इतर काही तिसरी आघाडी वगैरे कधी कधी झाली, हे त्या त्यावेळचं राजकारण आपण बघितलंय, माहीत आहे. पण या बाबतीमध्ये मी आज आपल्याला एवढं सांगेन की निवडणुकांना कसं सामोरं जायचं याबद्दल निर्णय घ्यायला आपल्या पण वर आपले नेते मंडळी, आपले कोणतरी आपल्याला मार्गदर्शन करणारे आहेत. मग उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत, या सगळ्यांचा विचार घेऊन आणि मग आपल्या इथले पण सगळे भाजपचे जे प्रमुख आहेत किंवा जे म्हणजे उदयनराजेंकडचे जे काही पदाधिकारी असतील, माझ्याकडचे काही पदाधिकारी असतील, या सगळ्यांचा विचार घेऊन सगळ्या कार्यकर्त्यांचा सगळ्यांचा एक करून ह्याच्यावर निर्णय हा ज्या त्या वेळेला होईल. तेव्हा आज आपण काय होणार, कसं होणार, मग कसं लढायचं, काय करायचं, बाबा काय म्हणतायत, हे काय करतायत, आता या गोष्टीमध्ये तुम्ही कुणीही फार लक्ष घालू नका. जे काय असेल ते निर्णय योग्य प्रमाणे होतील, योग्य पद्धतीने होतील. माझं जे आज आपल्याला सगळ्यांना ज्या विषयासाठी बोललो की एकतर आपण जे बघतोय ते आपण आपल्या आपल्यातच आपली चर्चा चालू आहे, पण समोर काय हे तुम्ही विचार करा. समोर आपल्या म्हणजे भाजप म्हणून आपण जरी एकत्र सगळे किंवा पूर्वीच्या आघाड्या म्हणून तरी आपला जो विचार चालला आहे हा आपल्या आपल्या पुरता आहे, पण इतर जे धोके आपल्या पुढे आहेत ते तुम्ही लक्षात घेत नाही असं मला वाटतंय. उद्या राष्ट्रवादीचं पॅनल इथं होणार आहे, लक्षात घ्या तुम्ही. तुम्ही असं सोपं समजू नका. उद्या या ठिकाणी मला जे दिसतंय थोडंफार एखाद्या वेळेस शिवसेनेचं पण पॅनल सातारमध्ये पडेल, हे पण आपण विचार केला पाहिजे. उद्या आपण जर आपल्या आपल्या जर नीटनेटकं म्हणजे समन्वय राहिला नाही, नीटनेटकं जर आपलं नियोजन राहिलं नाही तर उद्या तिसरी आघाडी वेगवेगळ्या माध्यमातून होण्याची पण शक्यता आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. हे पण आपण सगळ्यांनी ह्याचा पण विचार केला पाहिजे. तेव्हा आपल्याला या सर्व आव्हानांना तोंड द्यायचं आहे आणि या सर्व आव्हानांच्या पुढं आपल्याला निवडणूक जी आहे ती सामोरं जायचं किंवा लढायचे, हे आपण कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे, विचार केला पाहिजे. आणि भले मी म्हणतो ताकद कमी का जास्त, कुणाची ताकद कमी किंवा कुणाची ताकद जास्त हा विषय मला वाटतं आज चर्चेचा नाही आहे किंवा त्याच्यावर काही फार हे करायचे नाही, पण शेवटी आव्हान असणार आहे किंवा समोर कोण ना कोणतरी इतर लोक पण असणार, हे आपण कुठेतरी याचा विचार आपण सगळ्यांनी कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून किंवा सगळे इच्छुक उमेदवार जे सगळे असतील, कारण आज नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी इथं आलेले सगळे इच्छुक उमेदवारच आहेत समोर. माझ्या तिथं लाईटी लागल्या पाहिजेत, माझं ते गटर करा, परत ते गटर झाले की ते फोडा, त्यात पाईप घाला, मग परत ती पाईप छोटी झाली मग मोठी पाईप घाला, मग मोठी पाईप घातली की मग आता अजून मोठी पाईप पाहिजे. असलं आता हे प्रकार आता हे थांबले पाहिजेत. आणि माझं तर दुसरं म्हणणं आहे, एखाद्या वेळेस तुम्हाला वाटेल की बाबा असं ज्यांना हे करायचंय त्यांनी आमच्या बरोबर येऊ नये असं माझं स्पष्ट म्हणणं.